ऑनलाईन सुरू झाल्या. त्या ठिकाणी लोकांना खेटे मारणं, चकरा मारणं हे सगळं बंद झालं. प्रॉपर अधिकारी क- कुठला जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त, पोलीस कुठल्या वेळेला लोकांना भेटणार, व्हिजिटरना भेटणार, हे सगळं सगळीकडे त्या ठिकाणी त्याचं नियोजन झालं आणि लोकांना आता त्यांची जे काही अ, सुविधा आहेत त्या जास्तीत जास्त या शंभर दिवसाच्या प्रोग्राममुळे मिळू लागल्या.
भाऊ, पालकमंत्री.
आणि आज आज मराठा मराठवाडा वॉटर ग्रीड आणि पाणी पुरवठा योजना या बाबतीमध्ये देखील मी आढावा घेतलेला आहे आणि त्या बाबतीत देखील अ, प्रधानमंत्री महो- महोदयांचं जे मिशन आहे हर घर जल, या बाबतीत अ, म- जे पाणी पुरवठा योजना आणि स्वच्छता विभाग मंत्री गुलाबराव पाटील आणि त्यांचे सर्व अधिकारी यांच्याबरोबर एक बैठक घेतली आणि त्यामध्ये देखील या मराठवाडा वॉटर ग्रीडला चालना देणं किंबहुना या संपूर्ण पाणी पुरवठा योजनेमध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्यासाठी मुख्यमंत्री आणि मी स्वतः आणि अजितदादा असे बसून त्या विभागाला देखील चालना देण्याचा निर्णय झाला.